येत्या काही तासात मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम हा संपतोय आणि त्यातच उद्या मनोज जरांगे 24 तारखेनंतरचा आपला प्लॅन जाहीर करण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारी पातळीवर मोठी धावपळ सुरू झाली आहे. प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी त्यावर काम करत आहेतच, मात्र गोखले इन्स्टिट्यूटही वेगाने कार्यवाहीला सुरुवात केलेली आहे. नेमकं काय चाललंय आरक्षणासाठी पाहूयात.
मराठा आरक्षणासाठी सरकारची कमालीची धावपळ. 15 दिवसात गोखले इन्स्टिट्यूट कसं करणार सर्वेक्षण? 15 दिवसात मराठा समाजाला मागास सिद्ध करणार? गोखले इन्स्टिट्यूटचं सर्वेक्षण कोर्टात आरक्षण टिकवणार? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सर्वेक्षणाची जबाबदारी पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटवर देण्यात आली आहे. गोखले इन्स्टिट्यूट सोबत Tata Institute of Social Science आणि केंद्र सरकारची लोकसंख्या विषयक संस्था हे सर्वेक्षण करणार आहेत. त्यासाठी गोखले इन्स्टिट्यूटनं 154 प्रश्नांची प्रश्नावली तयार केली आहे. कुटुंबाची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय माहिती गोळा केली जाईल. कुटुंबाचा व्यवसाय, सध्याचं उपजीविकेचं साधन, घराचं क्षेत्रफळ, शेती याचीही माहिती घेतली जाईल. वीज, पाणी, शौचालय यासारख्या सुविधांची माहिती घेतली जाईल. घरात लोकप्रतिनिधी आहेत का, घरात सरकारी नोकरी आहे का, कुटुंबाचं मूळ निवासस्थान, राज्यातल्या निवासाचा कालावधी हे सगळं तपासलं जाईल.
सगळी महसूल यंत्रणा लावणार आहोत. म्हणजे एखाद्या वेळेला एक 3 दिवसाचा असा कॅम्पेन होईल यात महसूल यंत्रणेने काहीच करायचं नाही, फक्त एवढंच करायचं. त्याचं फॉर्मॅट तयार झाला की कशाच्या आधारे आपण मागासलेपण सिद्ध करणार आहोत. आणि त्यामुळे जर महसूलची यंत्रणा लावली, जी प्रत्येक गावामध्ये किमान तलाठी असतो, ग्रामसेवक असतो, एका छोट्या गावात 16 गव्हर्नमेंटची माणसं असतात, त्यामुळे लिटरली एका दिवसात हा सर्वे पूर्ण होईल. पण घाई करण्याचं कारण नाही. ही सगळी महसूल यंत्रणा वापरून सर्वे होऊन मग ह्या 3 मोठ्या इन्स्टिट्यूट, टीस, गोखले आणि केंद्र सरकारची पॉप्युलेशन विषयातली सर्वे एजन्सी, ही त्याचं विश्लेषण करून सरकारला त्यांनी सूचना करायची असते की मराठा समाज मागास आहे आणि आरक्षण दिलं पाहिजे.
आणि हे सगळं सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी केवळ 15 दिवसांचा अवधी आहे. फेब्रुवारी सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलंय. त्याआधी हे सर्वेक्षण पूर्ण करून राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल तयार करावा लागेल. त्यासाठी कम्प्युटर आणि मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर केला जाईल. केंद्र सरकारनं 2011 साली केलेल्या जनगणनेच्या माहितीचा उपयोग केला जाणार आहे. मात्र गोखले इन्स्टिट्यूटच्या या सर्वेक्षणावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे.
राज्य सरकारला हा अहवाल अनुकूल घ्यायचा आहे की प्रतिकूल घ्यायचा आहे, असा एक प्रश्न निर्माण होतो. आणि या सगळ्याच्या माध्यमातनं एक दुसरा प्रश्न असा आहे की याच्यासाठी जी काय संगणक प्रणाली असेल किंवा इतर ज्या काय ॲप्स असतील, तर त्या यांच्याकडे तयार झालेलं नाही. म्हणजे राज्य सरकारनेच दिलेला विषय मी तुम्हाला सांगतो, ते तयार करणार आहेत. आता जर हे सगळं तयार होणार आहे तर ते तेवढ्या छोट्या कालावधीत तयार होणार का?
कितीही प्रयत्न केला तर आत्ता सध्या अडचण काय आहे की मराठा समाजाला जात म्हणून असं आरक्षण देता येणार नाही, पहिली गोष्ट. आणि मराठा समाज हा मागासलेला नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितले. त्यामुळं पहिल्यांदा मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून तो पहिल्यांदा स्थापन करायला पाहिजे, त्यानंतर त्या आयोगाने शिफारस केली पाहिजे. परंतु यापूर्वी खत्री आयोगाने मराठा समाजाचं मागासलेपणा नाकारलेलं आहे, बापट आयोगाने नाकारलेलं आहे, राणे समितीने मागासलेपणा मान्य केला परंतु हायकोर्टाने नाकारलेलं आहे आणि मारुती गायकवाड यांच्या आयोगाने मागासलेपणा मान्य केला पण तो सुप्रीम कोर्टाने नाकारलाय. सुप्रीम कोर्टामध्ये आपण किती वेळा प्रयत्न केला तर मराठा समाजाचा मागासलेपणा सिद्ध होऊ शकत नाही.
राज्यातल्या मराठा समाजाला मागास सिद्ध करण्याचं अतिशय क्लिष्ट काम अवघ्या 15 दिवसात कसं पूर्ण होणार हा प्रश्न विचारला जात असला तरी भाजपा नेत्यांना मात्र यात कोणतीही शंका दिसत नाही.
मला या सरकारवर विश्वास आहे. देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने त्या काळात आरक्षण दिलं होतं त्याच पद्धतीने टिकणार आणि जास्तीत जास्त मराठा समाजाला फायदा होणार आरक्षण सरकार देईल असा मला विश्वास आहे. काही कायदेशीर बाबी असतील त्या बाबी सरकार लवकर सोडवेल आणि मला वाटतं यातून मार्ग निघेल असं मला वाटतं.
भारतात पहिली जनगणना झाली 1911 साली, मात्र 1931 मध्ये सर्वंकष जातनिहाय जनगणना ब्रिटिशांनी केली. माहिती गोळा करण्याचं काम तेव्हा 7 ते 8 वर्ष चाललं होतं. त्यामुळे आता अवघ्या 15 दिवसात केलेल्या सर्वेक्षणाची विश्वासार्हता कितपत खरी मानायची हा प्रश्न उरतोच. मात्र तेवढा विचार करायलाही सरकारकडे वेळ दिसत नाहीये.
1930 साली स्थापन झालेल्या या संस्थेने आतापर्यंत अनेक महत्त्वाच्या विषयांचे अभ्यासपूर्ण अहवाल सादर केलेत, ज्याचा उपयोग सरकारला धोरणं ठरवताना झालाय. मात्र आरक्षणासाठीची माहिती गोळा करणं हा पूर्णपणे वेगळा प्रकार आहे. त्यासाठी इम्पिरिकल डेटाची गरज असते. आता ही संस्था इम्पिरिकल डेटा तर गोळा करत नाहीये, त्याऐवजी स्वतःच्या प्रश्नावलीच्या साहाय्याने काही सर्वेक्षणं करणार आहे. आणि म्हणूनच या संस्थेचा अहवाल न्यायालयामध्ये टिकेल का, आणि जर नाही टिकला तर ती पुन्हा एकदा मराठा समाजाची फसवणूक ठरणार नाही का, हा प्रश्न विचारला जातोय. कॅमेरामन अमोल गवाळे सह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.